नमस्कार, Z news live मध्ये आपलं स्वागत आहे.
नागरदेवळे ग्रामस्थांचा जिल्हा परिषदेकडे मोर्चा, रस्ता व कचरा व्यवस्थापनाबाबत तातडीने उपाययोजना करण्याची मागणी. अहिल्यानगर नागरदेवळे गावातील व परिसरातील विविध नागरी समस्या व विकासकामांबाबत प्रशासनाने सकारात्मक भूमिका घ्यावी, या मागणीसाठी ग्रामस्थांनी जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला. या मोर्चाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. श्रीराम पानमळकर यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या मोर्चात नागरिक, महिला मंडळ व युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी माजी सरपंच राम पानमळकर म्हणाले की नागरदेवळे ही जिल्ह्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असून नगर शहरालगत असल्याने गावाचे वेगाने नागरीकरण होत आहे. सध्या सुमारे 35 ते 40 हजार लोकसंख्या या गावात वास्तव्यास आहे. मात्र नगर परिषद रद्द होऊन ग्रामपंचायत अस्तित्वात आल्यानंतर गेल्या 3 वर्षांपासून 15व्या वित्त आयोगाचा निधी मिळालेला नाही. त्यामुळे वार्षिक जवळपास 1 कोटी 30 लाख रुपयांचा हक्काचा निधी मिळत नसल्याने गावातील कचरा व्यवस्थापन, पाणी पुरवठा, दिवाबत्ती दुरुस्ती अशा मूलभूत सोयींच्या कामांवर परिणाम होत असल्याचे त्यांनी सांगितले. स्थानिक आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या सहकार्याने ग्रामपंचायत विविध शासकीय योजना राबवून काही प्रमाणात समस्या सोडवण्याचा प्रयत्न करीत आहे. तरीही काही व्यक्ती विकास कामांना आडकाठी करीत असल्याचा आरोप नागरिकांनी यावेळी केला. रस्त्यांच्या दुरावस्थाचा प्रश्न. Madhavbaug, Shreyas park, Ganesh colony, Jai Bhavani colony, Jai Bhagwan colony व बेलेश्वर कॉलनी परिसरातील रस्त्यांची दुरावस्था गंभीर असून अपघाताचे प्रमाण वाढले आहे. विद्यार्थ्यांना शाळेच्या बस रिक्षा न मिळाल्याने मोठी गैरसोय होत आहे. ग्रामपंचायतीमार्फत फुलारी टावर ते माधवबाग परिसरात रस्ता खडीकरणाचे काम सुरू करण्यात आले असून ते उत्तम प्रकारे पार पडत असताना काही समाजकंटकांनी खोट्या तक्रारी देऊन काम थांबवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप नागरिकांनी केला. घनकचरा व्यवस्थापनावर भर. सदर परिसरात घनकचरा व्यवस्थापनाचा प्रश्न तीव्र असून कचऱ्याची तातडीने विल्हेवाट लावण्याची मागणी नागरिकांनी केली. योग्य दर्जाचे रस्ते, स्वच्छ परिसर व पुरेसा पाणीपुरवठा उपलब्ध करून दिल्यास आम्ही ग्रामपंचायतीस कररूपाने सहकार्य करू, अन्यथा जिल्हा परिषदेसमोर उपोषण करण्याचा इशारा आम्ही देतो, असे निवेदनात नमूद करण्यात आले. या मोर्चात राम पानमळकर, महेश झोडगे, राहुल पानसरे, सोनू भुजबळ, यशवंत पानमळकर, सागर बनकर, मयूर पाखरे, राहुल गोंधळे, महेश राजेंद्र झोडगे यांच्यासह महिला मंडळ व शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते.
आज या ठिकाणी आमच्या नागरदेवळे गावातील महिला असतील, तरुण मित्र असतील, आमचे सर्व नेते मंडळी असतील, आमचे सर्व माजी ग्रामपंचायतीचे पदाधिकारी असतील, माझे अतिशय जवळचे मित्र आणि आमचे नेते सुनीलजी उमाप असतील, यांच्या माध्यमातून आम्ही शिवसाहेबांकडं एक न्याय मागायला आलो होतो, निषेध व्यक्त करायला आलो होतो की ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे वेगवेगळे प्रकारचे कामं, विकास कामं मंजूर झाले होते, सुरू झाले होते, ते शिवसाहेबांनी मौखिक आदेश देऊन फोन करून ग्रामपंचायतचे ग्रामविस्तार अधिकारी असतील त्यांना ते बंद करायचा आदेश दिला होता. तो हा आदेश कोणाच्या माध्यमातून दिला, याला कारण काय? ज्या लोकांनी गेल्या महिन्यात उपोषण केलं होतं तिथं, त्या लोकांनी उपोषण झाल्यानंतर त्यावेळेस असलेला ग्रामसेवक नांगरे याला हाताशी धरून जवळजवळ 40 ते 50 लाख रुपयाचे कामं बिवून टेंडर करून घेतले. याचा अर्थ तुम्ही उपोषण कशासाठी करताय की कामं घेण्यासाठी करताय? त्याच्यातले 17 लाख रुपयाचे कामं नागरदेवळेच्या अमरधामात त्यांनी सुरू केलेले. जिथं पहिलं कॉन्क्रीट होतं त्यांनी स्वतःचे पैसे कमावण्यासाठी त्या कॉन्क्रीटवर पेविंग ब्लॉक बसवायचं काम चालू केलेले. त्याची सुद्धा तक्रार लवकरच आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून देणार आहोत. जिथं कॉन्क्रीट आहे तिथं पेविंग ब्लॉक बसवायची गरजच काय होती? फक्त यांचं स्वतःचं पोळे भाजायचं काम हे लोक करीत आहेत. आणि गेल्या 12 वर्षापासून 2012 ते 17 मी सरपंच होतो, 2017 ते 2021 पर्यंत आमच्या घरची महिला सरपंच होती. आणि गेले 12 वर्षापासून हे जे 2-3 लोक आहेत, या 35-40 हजार लोकांमध्ये हे 2-3 लोक सतत माहिती अधिकाराचा अर्ज करतात. माहिती अधिकारातून सगळ्या गोष्टी नेलेल्या आहेत. पण आम्ही सदस्य असताना, आम्ही सरपंच असताना यांच्या कोणत्या गोष्टीला भीक घातली नाही. परंतु आता सध्या आम्हाला कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही आणि ग्रामपंचायतचा विस्तार अधिकारी आणि ग्रामपंचायतचा प्रशासक या दोन लोकांवर हे सतत प्रेशर आणतात. आणि जिल्हा परिषदला असं त्यांनी भासवलंय की नागरदेवळ्यामध्ये खूप काही वेगळं काही चालू आहे. आम्ही शिवसाहेबांशी बोलताना त्यांनी सांगितलं, शिवसाहेब या, BDO साहेब या, गुंजाळ साहेब या, आणि नागरदेवची परिस्थिती बघा, तिथे एवढ्या मोठ्या प्रमाणावर कचरा साचलेला असतो. आमच्या ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांच्या पगाराचा प्रश्न असतो, दिवाबत्ती आहे, लाईटचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे. आणि हे प्रश्न 15 वित्त आयोगाचा निधी गेल्या 3 वर्षापासून नाही आहे. ग्रामपंचायतची निवडणूक झाली असती, पण सदरूनच लोक हायकोर्टात गेलेले आणि ग्रामपंचायतची निवडणूक सुद्धा त्यांनी थांबवलेली आहे की जी निवडणूक थांबल्यामुळं ग्रामपंचायतला जो प्रतिवर्षी 1 कोटी 30 लाख रुपये निधी येतो, 3 वर्षापासून तो निधी यांच्या माध्यमातून नाही आलेला आहे. तर यांना एकच करायचं आहे की कुठल्याही प्रकारचे कामं झाले नाही पाहिजे. आणि विद्यमान आमदार कर्डिले साहेब असते आणि आम्ही त्यांचे पदाधिकारी असते, आमच्यावर कुठेतरी हा ब्लेम लावायचा. माझं तर आपल्या माध्यमातून त्यांना सांगणं आहे की 5 वर्ष तुमच्या हातात आमदार म्हणून सत्ता होती, 2.5 वर्ष तुमचे नेते मंत्री होते आणि 5 वर्ष जिल्हा परिषदचे तुमचे नेते सदस्य होते. तुम्ही नागरदेवळीसाठी काय केलं हे एकदा जनतेला सांगावं. त्याच्यानंतर आम्ही ग्रामपंचायतचे सरपंच असताना, कर्डिले साहेब आमदार असताना किती प्रकारचं काम केलं आणि नागरदेवळ कसा विस्तार झाला हे सविस्ताराने सांगणार आहोत. तर मी आपल्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो की आमचे सगळे लोक आले, आमच्या महिला भगिनी आल्या आणि शिवसाहेबांनी मान्य केलं की खरंच माझ्याकडून चूक झाली, आम्ही जो आदेश दिला तो चुकीचा होता. त्यांनी फोनवर सांगितलं गुंजाळ साहेबांनी की आम्ही हे काम चालू करण्याचे त्वरित आदेश देत आहोत. या पुढच्या कामात जो कोणी काम करणारा ठेकेदार असन, आम्ही पहिल्यापासून सरपंच असताना पण बघितलेलं आहे, कोणत्याही ठेकेदाराला पाठीशी घालायचं काम आम्ही करत नाही. कारण छाती ठोकून आम्ही सांगतो की आम्ही कोणाकडून टक्केवारी घेतलेली नाही. टक्केवारी घेणाऱ्या लोकांनी कोणते काम कसे केलेले आहे, भविष्यात निवडणुकीच्या काळात मी कागदपत्र फोटो निश्चित आपल्याला दाखवणार आहे. ते येणाऱ्या काळात शिवसाहेबांना आम्ही निवेदन दिलं आणि हे सगळे प्रक्रिया घडत असताना आम्हाला इथं न्याय मिळत नव्हता. कर्डिले साहेबांनी तिथं फोन केला, सुजय विखे साहेबांनी फोन केला की माझे लोक येणार आहेत, त्यांना तुम्हाला अटेंड करावं लागेल. कारण या लोकांना माहीत नव्हतं की रोज 50-100 लोक कर्डिले साहेबांकडे जातात आणि कर्डिले साहेब हे प्रश्न मार्गी लावतात. या लोकांना वाटलं आमची ग्रामपंचायतीचे प्रशासन शिवत करतात. 35-40 हजार लोकसंख्येचं गाव एक ग्रामपंचायतचा प्रशासक आणि ग्रामसेवक बघू शकत नाही.
हे काम सगळे आमचे कर्डिले साहेब बघत असतात, अक्षयदादा बघत असतात आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही कुठेतरी त्यांना सेवा द्यायचा प्रयत्न करतो, जरी आम्ही पदाधिकारी नसलो तरी. तर ही गोष्ट शिवसाहेबांच्या आम्ही निदर्शनात आणून दिली आणि त्यांच्या पण ही गोष्ट लक्षात आली. मी त्यांचंसुद्धा अभिनंदन करतो की आमची बाजू त्यांनी ऐकून घेतली आणि लवकरात लवकर काम सुरू करण्याचे आदेश दिले. मी परत एकदा जेवढे उपस्थित महिला झाले, आमचे तरुण मित्र राहिले, सर्व उमाप साहेबांच्या माध्यमातून वेगवेगळ्या परिसरातून आले, सर्वांचं मनापासून आभार मानतो. आणि अशाच प्रकारे एकजुटीने राहा की जेणेकरून निवडणुकीला काय होईल ते होऊन उद्या कोणाला उमेदवारी मिळू द्या, पण आपल्याला विकासाच्या कामाच्या माध्यमातून एकमेकाजवळ राहावं लागेल, एकमेकाबरोबर राहावं लागेल की जेणेकरून 2-4 लोक, 5 लोक तिथं येतात आणि हे कामं मोडून काढतात. तर उद्या आता प्रशासनात ही गोष्ट लक्षात आली आणि आपण असेच जर बरोबर राहिलो, आपल्याला कोणाला टेंडर घ्यायचे नाही, उमाप साहेबांना ना टेंडर घ्यायचे ना उपस्थित कोणाला टेंडर घ्यायचे, आपल्याला फक्त विकास साधायचा आहे आणि तो विकास हे आपल्या माध्यमातून व्हावा एवढीच या विनंती आम्ही शिवसाहेबांना केली. परत एकदा उपस्थित सर्वांचे मनपूर्वक असे आभार मानतो. कर्डिले साहेब असतील, विखे साहेब असतील, ज्यांच्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळाला त्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो.
केल्याबद्दल त्यांना पण thank you. पण सर, तुम्ही एकदा माधव बाग, नागरदेवळेमध्ये जो माधव बाग पडतो ना परिसर, तिथं एकदा स्वतः येऊन सर्वे करा की लहान मुले या वयस्कर वडीलधारे चालू शकतात का? 5 वर्षापासून सर आम्ही तिथं सर्व्हाइव्ह करतो. आमची इतकी कंडिशन खराब आहे, हरेसमेंट होत आहे सगळं रस्त्यात चिखलातून. आज आमचे वयस्कर लोक पडतायत, सगळं होतं. सर, तुम्ही सगळे अपडेट लेखी आणि दुसरी गोष्ट म्हणजे कधी काय आणि किती क्वालिटीचं काम करायचं सगळं आम्हाला अपडेट लेखी पाहिजे सर. आणि कधी करणार डेट वाईज सगळं पाहिजे क्लिअर, कारण खूप सगळी जनता त्यात आलेली आहे. आम्ही त्यातून सर्व्हाइव्ह कसं करतोय आम्हाला माहिती आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही काम सुरू करण्यापूर्वी एकदा यावे, पायी चालून बघावे. तिथं जेवढे अधिकारी असेल सगळ्यांनी पायी एकदा चालवे की आम्ही सर्वसाधारण जनता कसे तिथं निर्वाह करतो. 5 वर्ष झाले आम्हाला ग्रामपंचायतची कोणतीही सुखसुविधा होत नाहीये. जर आम्ही सगळे गोष्टी अपडेट आहेत, आमचे घर पट्टी आहे, आमचं सगळं पाणीपट्टी आहे, आम्ही सगळं विकास निधी भरलाय, तर आम्हाला सुविधा का नाहीये 5 वर्षापासून? आणि त्यामुळे ते 5 वर्षाची भरपाई पण सगळं काम 100% आणि क्वालिटीचं द्यावे सर, ही विनंती सगळ्यांना.
आर्मी फौजी भरपूर आहेत, त्यातल्या त्यात वर्किंग वुमन पण भरपूर आहेत. प्रत्येकांना बाहेर पडावं लागतं ना, असं नाही की फक्त वर्किंगच वुमन, ज्या घरी असतात त्यांना पण आपल्या मुलांना सोडायला जावंच लागतं. असं नाही त्यांना म्हणा तुम्ही एकदा या आणि बघा तिथलची कंडिशन काय आहे. घराच्या बाहेर सुद्धा पडता येत नाही, एवढा बेकार बेकार हाल झालेले आहेत तिथे. आणि अंतर्गत रस्ते करून द्या, अंतर्गत रस्ते माझा वैयक्तिक म्हणजे मुद्दा आहे, मेन कचरा पण आणि अंतर्गत रस्ते. अंतर्गत म्हणजे मेन रस्ता तर व्हायलाच पाहिजे, अंतर्गत रस्ते सुद्धा व्हायला पाहिजे. धन्यवाद.
आज नागरदेवळा ग्रामपंचायतच्या सर्व नागरिकांच्या वतीने या ठिकाणी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कार्यालयावर जिल्हा परिषदेवर या ठिकाणी निषेध मोर्चा व्यक्त केलेला आहे. आता मोर्चा पहा, हा वेगळा मोर्चा आहे. आता पहा, एक विकास कामं मंजूर झाली आणि विकास कामं मंजूर झाल्यानंतर गोरगरीब जनतेचं खऱ्या अर्थाने तिथल्या नेते आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब असतील, अक्षयदादा असतील, राम पानमळकर असतील, त्या ठिकाणचे सर्व नेते मंडळी असतील, या सर्वांनी एकत्रित मिळून गोरगरीब जनतेसाठी विकास कामे त्या ठिकाणी मंजूर करून आणली आणि म्हणून एक मोठं उत्साहाचं वातावरण त्या नागरदेवळा परिसरामध्ये सुरू झालं. आणि त्याच्यामध्ये तेवढ्यात काय झालं, समाजकंटक काही उभा राहिले आणि त्या समाजकंटकाला असं वाटलं की बुवा आता निवडणुका आल्या आणि यांचे कामं जर एवढे मंजूर झालेले जर लोकांच्या निदर्शनात जर आले आणि त्याची तशी तयारी जर झाली तर आपल्या निवडणुकीमध्ये काही दळ शिजणार नाही, अशा प्रकारची भूमिका घेऊन त्या समाजकंटकांनी जिल्हा परिषदेच्या सीओ जवळ येऊन चुकीची माहिती देऊन ते काम बंद केलं. ते काम बंद करा नका जाईना, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण त्या समाजकंटकाला मला सांगायचंय, अरे आमच्या आया बहिणी त्या रस्त्यावर पडल्यात, काहींचे हातपाय मोडलेत, काही दवाखान्यात ॲडमिट आहेत, उपचार घेत आहेत. तुमच्या आया बहिणीवर जर अशी वेळ जर आली असती तर तुम्ही काम बंद केलं असतं का? अरे असं करू नका. समाजकंटकाला माझी विनंती आहे, राजकारण बाजूला ठेवा, परंतु विकासाचा मुद्दा ज्यावेळेस येईल त्यावेळेस या समाजकंटकांनी सुद्धा विकासाला साथ द्यावी अशी माझी नम्रपणाची त्यांना विनंती आहे. दुसरा मुद्दा असा आहे, त्या ठिकाणी आता माधवबागच्या परिसरामध्ये 80% दलित लोक राहतात. तिथल्या दलित समाजाची मागणी अशी आहे की आपण दलित आहेत म्हणूनच आपला रस्ता बंद केलाय का, आणि म्हणून तिथल्या लोकांची मागणी अशी तयार झाली की त्यांच्यावर अॅट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करा, अशी चर्चा त्या दलित समाजाची त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. आणि आज त्या संदर्भात बैठक आहे. दलित समाज जो काही निर्णय घेईल उद्याच्या काळामध्ये त्या निर्णयाची अंमलबजावणी निश्चितपणे होणार आहे. आणि म्हणून आज शिवसाहेबाला भेटलो, सगळे नागरदेवळा ग्रामपंचायतीचे सर्व नेते मंडळी, पानमळकर साहेब असतील, महेश झोडगे असतील, राहुलदादा पानसरे असतील, ही सर्व माणसं त्या ठिकाणी आले आणि आमच्या या गोरगरीब जनतेच्या ज्या प्रश्नाला जे कुलूप लावलं होतं, काम थांबवलं होतं, ते काम सुरू करण्याचे आदेश सीओने दिले. त्याच्याबद्दल सर्व नागरदेवळा ग्रामपंचायतीचे नेते मंडळी आणि आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब असतील, सुजयदादा विखे असतील, अक्षयदादा कर्डिले असतील, त्यांचं सुद्धा मनापासून या ठिकाणी आभार.